श्रीमद गुरुचरित्रातील दत्तगुरूंच्या कथा. या कथेमध्ये नामधारकाला सिद्धयोगी यांनी श्री गुरुचरित्र अवतरणिका सांगितली. या कथेचे वर्णन आहे. चला तर कथेला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी सिद्धमुनीच्या मुखाने श्री गुरुचरित्र सारामृत ऐकले व त्यांचे मन ब्रह्मानंदात मग्न झाले. त्याचे कंठ गदगदित होऊन मुखकमल तेजपुंज दिसू लागले. देह कंपायमान होऊन नेत्रात आनंदाश्रू वाहू लागले व त्याला समाधी लागली. तेव्हा सिद्धमुनींनी त्याचे अंगावर प्रेमाने हात फिरवून, नामधारका उठ उठ, असे समाधीस्थ होऊन बसला तर लोकांना उपयोग होणार नाही. श्री गुरूंचरणी मन ठेवून शास्त्राधाराने शरीराचे कार्य कलाप कर. तू विचारल्याने मला श्री गुरुचरित्र सारामृताची आठवण झाली. तू ऐकलेले सर्व जगात प्रसिद्ध कर म्हणून सांगितले. हे ऐकून त्यांनी नेत्र उघडले व सिद्धमुनींना नमस्कार करून, हे गुरुदेवा, हे गुरुचरित्र सारामृत अमृतापेक्षाही परमामृत झाले आहे. हे ऐकून मी कृतार्थ झालो. नंतर सिद्धमुनींनी साररूपाने श्री गुरु चरित्राचे अवतरणिका सांगितली व गुरुचरित्र पारायणाचे महिमा सांगितला. या कलियुगात अधर्माची वृद्धी झाल्यामुळे श्री गुरुप्राप्त होणे आणि गुरुगुप्त रूप झाले आहे. श्री गुरु चरित्र सप्ताह पारायण केल्याने सकल पापांचा नाश होऊन सद्गुरूचे दर्शन घडते. पुस्तकरूपी श्री गुरूंना शुद्ध स्थळात ठेवून षोडशोपचारे पूजा करावी. हे नारायणा, मला श्री गुरुचरणी ध्यान लागू दे. हे गुरुरूपी नारायणा, तुझी ओळख पटवून या भवसागरातून पार कर. अशा पद्धतीने दत्तगुरूच्या कृपेने नामधारकाला सिद्धयोगी प्राप्त झाल्या आणि त्यांनी श्री गुरुचरित्र सारामृत लिहिले. श्री दत्तगुरूंच्या कथा येथेच पूर्ण झाल्या. अवधूत चिंतने श्री गुरुदेव दत्त. गुरुदेव दत्त.